नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय कार्तिक पोल्ट्री फार्म. आणि मित्रांनो, आपला बॅच नंबर बेचाळीसमधला आठशे पक्षी, त्यातला पन्नास गेला, आता साडेसातशे मादी शिल्लक. आणि आज एकविसावा दिवस आहे मित्रांनो. आणि याचं आज तिसरं पाण्यातून लसीकरण होतं. पाण्यात दीडपट लासोटा आपण दिला आहे सकाळीच त्यांना. आणि आता यांचे सर्व लसीकरणाचे डोस पूर्ण झालेत मित्रांनो. आता खऱ्या अर्थाने पक्षी घेऊन जायला काही हरकत नाही. सात चौदा आणि आज एकवीस, एकविसाव्या दिवशी पाण्यातून दीडपट लासोटा असतो मित्रांनो. त्याच्या आधी आपण तीन दिवस अँटीबायोटिक दिले, एकदा आपण इंजेक्शन दिले यांना हॅविट आणि ॲमिकेशनचं. आता पक्षी एकदम परिपूर्ण झाला मित्रांनो, काही ब्रूडिंगची वगैरे काही गरज नाही. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल त्यांनी कृपया संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर नंबर दिलेला आहे. हा पक्षी एकवीस दिवसाचा झाला आहे आणि याचं वजन आपण तर काही केलं नाही, पण दोनशे अडीचशे अडीचशे ग्रॅमच्या आसपास असायला पाहिजे. आणि संपूर्ण मादी मित्रांनो ही. तर याच्यामध्ये एक दहा टक्के नर आहे, सत्तर ऐंशी नर आहे मित्रांनो याच्यामध्ये. आणि काही नरांना तुरे आले दिसतात ते. तर मित्रांनो पहा, कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपली विक्री चालू आहे. आपला फार्म हा अहिल्यानगर दौंड रोडवर मढेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. एकदम नॅशनल हायवे क्रमांक एकशे साठवर रोड टच आहे आपला फार्म. तर मित्रांनो पहा, जर कोणाला छंद असेल, आवड असेल, सवड असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, फोन करून या आणि पक्षी घेऊन जाऊ शकता. आपण कुठेही डिलिव्हरी करत नाही पोहोच. त्याच्यामुळं बऱ्याच जणांचे कमेंट असते, पोहोच देता का, तर आपण पोहोच देत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जायचं आहे. येताना कॅरेट घेऊन येणे गरजेचं आहे मित्रांनो. आपण पक्ष्याची विक्री ही प्रति नगाप्रमाणे करतो मित्रांनो, त्याच्यामुळं फोन आल्यानंतरच किंमत सांगितली जाईल. आणि पक्षी एकदम टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो. मादी अंड्यासाठी एकदम खास आहे. जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे चाळीसच्या आसपास ही अंडे देते वार्षिक. आणि कोणत्याही रोगाला सहसा बळी प न पडणारी कावेरी कोंबडी आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आमच्या कार्तिक पोल्ट्री फार्म या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.